हाय एव्हरीवन, आज मी मोटिवेशनल व्हिडिओ नाही घेऊन आली आहे, तर आज मी तुमच्यासाठी honest review घेऊन आलेली आहे. हा माझा प्रिय मॉप एक वर्षापासून माझ्यासोबत आहे, रोज माझी मदत करत आहे. मी गेल्या एक वर्षापासून वापरते याला आणि खूप छान वाटतोय मला. त्याच्यामुळे म्हटलं तुमच्या बरोबर रिव्ह्यू शेअर करावा. honest review खूप युजफुल वाटला मला, तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे असं मला वाटलं. तर चला मी तुम्हाला दाखवते मला कसं यूज करायचं. माझा एक्सपिरियन्स खूप छान आहे. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत चला आपण product review व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे flat mop. तसं तर मी ह्याला लादी पुसण्यासाठी वापरते, तुम्ही आणि झाडू पण मारू शकता. म्हणजे खूप कचरा पडलेला असेल, झाडू मारायचा कंटाळा आला असेल तर लादी आणि झाडू तुमचं एकत्र पण काम होऊ शकतं. तसं मी नाही करत, पण मी एक तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं. आपण आणि खिडकीसुद्धा क्लीन करू शकतो. किचन कॅबिनेट्स असतात, खूप वर असतात, काही जणांचे हात पोचत नाहीत, रोज क्लीन करणं पॉसिबल होत नाही. मग त्यांनी क्लीन करायचं असेल तेव्हा प्रॉब्लेम्स येतात फार, वरती चढा आहे ते, त्याच्यामुळे आपण ह्यानीसुद्धा क्लीन करू शकतो किचन कॅबिनेट्स. असे खूप मल्टिपल युजेस आपण ह्याचे करू शकतो. खूप सोपं आहे, मस्त आहे, जास्त हेवी पण नाही आहे, वजन नाही आहे, लाईट वेटेड आहे. मला हा समथिंग एट हंड्रेडच्या नियर बाय पडलेला मी जेव्हा घेतलेला त्यावेळेला गेल्या वर्षी, आणि मला वाटतं आत्ता पण त्याच रेंजला आहे. आणि त्याच्याबरोबर मला ते मायक्रो फायबर पॅड पण आलेला होता, त्याच्यासोबतच होता, पूर्ण हा सेटच होता, तरी मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि हा मी आता दुसरा मायक्रो फायबर पॅड वापरते आहे मी त्याचा. आधीचा माझा खराब झाला, म्हणजे मला तरी वाटला खराब झाला म्हणून तो आता मी काढला आणि हा वाला लावला आहे. सोफा असेल, कपाट असेल, ह्याचीसुद्धा क्लिनिंग तुम्ही रोजच्या रोज करू शकता, डीप क्लीन करू शकता, जास्त वाकायची गरज नाही आहे तुम्हाला. लादी मस्त पटकन पुसली जाते, फार लवकर होतं काम आपलं. कॉर्नर्स पण मस्त क्लीन करू शकतो आपण झटकीपट. कॉर्नर्स पण क्लीन करायला म्हणजे आपल्याला आपला वेळ एक्स्ट्रा देण्याची काही गरज नाही आहे. हे प्रोडक्ट जे आहे ते रिव्ह्यू करण्याचं कारण माझं हे आहे की मला हा प्रोडक्ट खूप आवडला आणि मला अजून काहीच ह्याच्यात अडचण आली नाही खरं सांगू तर. म्हणून मला असं वाटतं की तुमच्याबरोबर मी हा व्हिडिओ माझा शेअर केला पाहिजे. मला छान वाटलं प्रोडक्ट, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर पण हा मी ह्याचा रिव्ह्यू शेअर करते. एक वर्ष झालं आहे मला, छान चालला आहे. हा आहे मायक्रोफायबर पॅड. ह्याची तुम्ही थिकनेस बघू शकता, क्वालिटी तुम्ही बघू शकता, क्वालिटी कॉन्शियस आहे. आणि हे जे हुक्स आहेत त्याच्यामध्ये त्याला अटकवायचं आहे, त्याला जॉईंट कसं करायचं मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने त्याला अटकवल्यानंतर ह्याचा जो वेलक्रो आहे त्याला ते चिकटलं जातं आणि खूप छान पद्धतीने घट्ट पकडलं जातं, त्याची ग्रीप खूप छान पकडली जाते. आणि मग अशा पद्धतीने आपण त्याचा यूज करू शकतो. ह्याचे पार्ट्स वेगळे करून दाखवते मी तुम्हाला.
ह्याची जी रॉड आहे ती ॲल्युमिनियमची आहे. वेगळे असे आपण पार्ट्स करून पण ठेवू शकतो. हे जेव्हापासून आलं आहे तेव्हापासून मी जॉईनच करून ठेवलेलं आहे. सो हे वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आपल्याला येतं आणि त्याला आपण घरी आल्यानंतर जॉईन करायचं असतं. सो जॉईनिंग फार इझी आहे, सिम्पल आहे, काही कठीण नाही आहे. पैसे वेस्ट होणार नाहीत याची खात्री देते तुम्हाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. लादी पुसून झाल्यावर तुम्ही अशा पद्धतीने उभं करू शकता स्टँडिंग पोझिशनला. खूप कमी जागा लागते. तुम्ही कुठेही ठेवू शकता, तुमच्या तुम्हाला जिथे पेस जसा अवेलेबल आहे, कम्फर्ट झोन आहे त्यानुसार तुम्ही कुठेही त्याला ठेवू शकता. असेच मी हॉनेस्ट व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया न्यू व्हिडिओ सोबत. बाय बाय. का.